बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्या मंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा इयत्ता दहावी बारावीचा निरोप समारंभ कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे व्हाईस चेअरमन रेवाप्पांना लोणी, सपोनी बंडू साळवे, ॲडव्होकेट चन्नप्पा होर्तीकर, जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीमती रेश्माक्का होर्तीकर उपस्थित होते. यावेळी दहावी बारावीमधील आदर्श विद्यार्थ्यांचा सत्कारही शाळेच्या वतीने करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनीही शाळेविषयीच्या आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. यावेळी बोलताना सपोनी बंडू साळवे म्हणाले,
अंत असतो आणि एक प्रारंभ असतो. आज जर तुमचा दहावीचा आणि बारावीचा जर शेवट असेल तर तुमच्या पुढच्या भावी जीवनाची एक चांगली सुरुवात असते. तुमच्यासाठी सांगण्यासाठी आज जे काही तुमच्या परीक्षा येणार आहेत उद्या, तर त्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे तुमचा तुम्ही जे चांगला अभ्यास करून चांगले मार्क मिळवताल त्याच्यावर तुमचं भविष्य अवलंबून आहे. आणि या निमित्तानं जे पुढे येणारे दिवस आहेत, परीक्षा आहेत, त्या काही गेल्या वर्षीसारख्या साध्या सोप्या सरळ नसतील, तुमच्यासाठी चॅलेंजिंग असतील. तुमच्याकडे अजून दिवस काही शिल्लक आहेत, तुम्ही त्याचा सदुपयोग करावा आणि चांगले चांगले आपल्या मार्क्स मिळून आपल्या महात्मा गांधी विद्यालयाचे नाव आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये, यवाना महाराष्ट्रामध्ये तुम्ही रोशन करावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा पण देत आहे. ज्यावेळेस ज्यावेळेस बारावीच्या विद्यार्थिनी यामधून चांगल्या मार्क्स मिळून पुढे जातील, काही इथं ऍडमिशन असेल, काही बाहेरच्या गावामध्ये जातील, पुण्यामध्ये जातील, मुंबईत जातील, सांगलीला जातील, तर त्यांना एक माझी सर्वांना एक विनंती आहे की ज्यावेळेस बारावीच्या मुली मुलांना ज्यावेळेस परीक्षा देऊन कॉलेजला जातो त्यावेळेस एक प्रकारचं स्वातंत्र्य मिळालं असतं. ज्या ठिकाणी तुमचा ड्रेस कोड नसतो, तुमचे चालणं बोलणं वागणं आणि थोडे तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं असतं. पण जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे त्या स्वातंत्र्याचा किती तुम्ही उपयोग केला पाहिजे, किती करून घेतला पाहिजे, त्याचे फायदे आणि दुष्परिणाम तुम्हाला सांगण्यासाठी दुसरा कोणी इथे येणार नाही. त्यासाठी तुम्ही इथून जाताना आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की आज आपण जर एवढ्या आठवणी, सुख दुःख, आपलं आई वडिलांचे, आपल्या गुरुजनांचे आशीर्वाद घेऊन बाहेर पडत आहोत, तर येणारं जे आयुष्य आहे, जे आपलं शिक्षण आहे, तर ते आपण निश्चितच आपण ठरवलं पाहिजे की पुढं काय केलं पाहिजे. जे तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं आहे त्याचा तुम्ही किती उपयोग केला जायचे. एक उदाहरण सांगायचं झालं तर ज्यावेळेस आपण कॉलेजला जातो पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी किंवा बाहेरच्या याच्यामध्ये, आपलं गावापासून थोडं लांब, तर थोडं आपल्यावर जे गुरुजन असतात, जे आपल्याला हक्काने भांडून मारून ओरडून सांगतात, ते तिथं सांगणारे कोणी नसतं. याचाच अर्थ असा होतो की आपल्यावर कोणी नियंत्रण नसतं. परंतु शिक्षकी तुमच्या या विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही स्वतःवर तुमचं काय, तुम्ही या संस्थेमध्ये काय संस्कार घेतले हे तुम्हाला मरेपर्यंत कुठपर्यंत? मरेपर्यंत तुमच्या ते सोबत राहणार आहेत. आणि हे तुम्ही असेच जपावेत आणि भविष्यामध्ये चांगलं शिक्षण घेऊन, जरी तुम्ही देशात असो किंवा परदेशात असो, पण चांगलं शिक्षण घेऊन आपल्या आईवडिलांचं, आपल्या गावाचं आणि आपल्या महात्मा गांधी विद्यालयाचं नाव तुम्ही रोशन करावं अशी माझी तुमच्या सर्वांकडून अपेक्षा आहे. आणि तुमच्या या येणाऱ्या होऊ घातलेल्या उद्या परीक्षेसाठी मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देत आहे. आणि माझे दोन.